नमस्कार मित्रांनो, माझं नाव MAYUR DAPOLKAR आणि मी माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आता सावकाश चाललंय. तर मित्रांनो, आज मी चाललोय भायखळाला, ये भाईला घेऊन आमचे. ऍक्च्युली मी त्याला अजून सांगितलं नाही कशासाठी चाललोय, काय प्लॅन आहे, त्याच्यासाठी रहस्य ठेवलाय मी. आणि आता आम्ही इथून चाललो नेरूळ स्टेशनला, नेरूळ स्टेशनवरून कुर्ला आणि कुर्ल्यावरून भायखळा. स्टेशन पासून 5 मिनिटाची पण वॉकिंग नाही. तर बघा,
वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयमध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत.
तर मित्रांनो, फायनली भाईला घेऊन आलोय मी राणीच्या बागेत. आणि इथे चार्जेस लिहिलेत बघा पार्किंगचे.
तुम्ही बघू शकता डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालय. हे संग्रहालय खूप जुने आहे, जिथे मुंबईचा इतिहास आणि कलाकुसरीच्या वस्तू पाहायला मिळतात.
इथं झूचा मॅप दिलाय पूर्ण, मोठा डायनोसर ठेवलाय त्यांनी. तिकीट काउंटर आहे.
एका माणसाच्या तिकिटाचे 50 रुपये घेतात. तर बघूया आज आपले 50 रुपये वसूल होतात की नाही. आम्ही सकाळी लवकर गेलो होतो, त्यामुळे गर्दी खूप कमी होती. त्याच्यानंतर हळूहळू भरपूर पब्लिक यायला सुरुवात झाली.
या साईडला सेल्फी पॉइंट आहे. भाई यो तिकीट घेऊन आतमध्ये गेला. तिथं तिकीट चेक करतात आणि एंट्री आहे, मेन एंट्री.
याच्यावर माहिती लिहिलं आहे, पॉज करून वाचा. आपल्याला दिशा दाखवली आणि कुठल्या दिशेला काय आहे. हत्ती, सिंह, लांडगा, पेंग्विन आहे न फूड कोर्ट तिकडं आहे. ओके.
नाही, वुल्फ नाही.
ऑटोमॅटिक जाणारी तोफा है.
KGF मध्ये वापरले तसं.
यार, ये लोग अपने साथ स्कैम कर रहे हैं इधर. हत्ती बोला दिखाएंगे, दिखाया नहीं. सिंह भी नहीं दिखाया. ऐसा कैसा चलेगा? 50 रुपये ले आए अपने से. बिबट्या तरी दिसल. अक्षदा टाकली नाही तर माझ्या उपट्या आवरीला म्हणून. गाइस, अस्वल दिख रहा है अपने को.
अरे, काय फिरतोस तू?
गोट्या का जाते वाटत. उठला भाई, उठला. बसलाय बघा काय. भाई, आम्ही ते लांबच्याला बघत होतो आणि आमच्या समोरच एक झोपलेला. यो बघा, आता तक्रार गेला तो फिरत फिरत. भाई, आता चाललो आम्ही वाघ बघायला, टायगर. खालशी जाऊन थांब, ट्राय करू जाऊन बघू. येईल, इकडे येईल, इकडे येईल, इकडे येईल. आला आला. ओ भाई, ओ भाई.
टायगर ये गेला. हा.
आता वाघ बघितला, मन प्रसन्न झालं त्याला बघून. आता आम्ही चालून आमच्या बहिणीसला बघायला, हिप्पोपोटॅमस. आणि इकडं फूड कोर्ट आहे. तो 7 मिनिटं पाण्याखाली राहतोय वाटतं, त्याच्यानंतर येईल. गाईज, तुम्ही बघू शकता हिप्पोपोटॅमस. ॲक्च्युली कसं माहिती का, हल्ली ट्रेंडिंगला आहे तो पांड्याचा फिल्टर तोंडाला लावून पोरी स्वतःला कूल समजतात, पांडा समजतात. ॲक्च्युली त्या या हिप्पोसारख्या दिसतात.
तुम्ही आहे ना विचार करत ना, माझं दोन पंटर कुठं गेलं? ज्ञानराज पियू. हे बघा, हे बघा, दोघ जण. यो तिसरा, तिसरा सार्थक, तो सार्थक, यो सार्थक. अय, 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 भाई का कावरा बावरा झाला लगेच. लिहिलाय, खायला देऊ नये, त्रास देऊ नये, जखमी करू नये, आवाज आवाज करू नये, चिडवू नये, नाही तर 2000 रुपये द्यावे लागतील.
लगेच आहे.
तो झाड बघा, जाम मोठा आहे, गाव राहिल्याच्या खाली सावलीन. काही प्राणी आहेत ना त्याचा सध्या अवेलेबल नाही, तर म्हणजे कुठेतरी फिरायला गेलं ना वाटतं. पण 50 रुपये उचलत बाई. बाकी ज्या ज्या गोष्टी बघायला मिळतात ना आपल्याला, जे जे प्राणी ते असं म्हणजे एवढं जवळ वाघ मी कवा बघला असता. ती अस्वल बहिणीसला बघूनच आम्ही दिवस काढलं. माझी तरी अशी एक या आहे थिंकिंग आहे का, तुम्ही सॅटर्डे संडे पोरांना मोबाईल देण्यापेक्षा आहे ना इकडं असा 50 रुपये कपून पोरांसाठी गार्डनमध्ये तरी आणा भाई. तू पण त्याच कर लगीन झाल्यावर, नाही तर मोबाईल देऊन ठेवशील पोरांना लगेच हातान, ते लार नाही होतं. इकडं प्राणी दाखवायला ना. सुरत 2-3 प्राणी बघून कॉफी पिवायचा मन झाला. मी तर नॉर्मल कॉफी येत आहे भाई, ब्लॅक ब्लॅक कॉफी पित आहे विदाऊट शुगर. जास्त पैसे असतील ना तर अशी गाडीने फिरू शकता तुम्ही. बघा, रायगड जिल्हा परिषदेचे शाळांचे पोरं आले भिंगारीचे. पोरांना काहीतरी इंटरेस्टिंग दाखवायला आणतात, नाही तर आमच्या टायमाला लांगेश्वरला नेऊन नेऊन तर कटलवलेला. ट्रिप करायची तर काय, चला लांगेश्वरला चालत.
काहीतरी आहे वाटतं.
तरस आणि बिबट्या. काय भाई झोपलाय तो या, आज मूड नाही वाटत. गाईज, तुम्ही आजकाल न्यूज बघता, बिबट्याही घाम फोरलाय सगळ्यांना. आणि यो भाई तया झोपलाय, यो मूड मध्येच नाही. हे बघा, आम्ही आहे ना त्याच्या मागालून बघायला त्याला. यो बघा,
ये बोट गांडीच्या, तुला बघायला 50 रुपये भरलं ना, तू झोपलास.
जाळीच आहे बाई इथं, काही काच बीच नाही.
नाही.
बिबट्या समोरशी दिसला नाही ना, तर आम्ही त्याच्या मागशी आलो. मागशी सीन असा होता का मागं काच नव्हती, जाली लावलेली होती. तू जर उठला असता ना तर आमचा काम करला असता तो आगांचा.
नाही नाही नाही, इकडे काय बघायला भेटेल आपल्याला?
बाबा, स्काय स्क्रॅपर बिल्डिंग बघ, पोरी बघ, लगेच करायचं आहे ना.
शी.
गाईज, बाकऱ्या त्या बाकऱ्या.
एवढे बसले तिथे.
घरात काय वेगळंच काहीतरी आहे.
अरे घरात या सगळ्या.
आपल्यांच्या कशा दिसतात या कशा दिसतात बघ, अशाच असतात.
ऐशाच तर लोची बघतोस ना म्हणून.
असं आहे का? मला वाटलं डोलं फुटलं का काय माझं. थांब जरा. तो काय कुत्र्याचा पिल्लू बिल्लू हरवलाय का काय या?
सारंग कुरंग दोन्ही मिक्स वाटतं.
काय आहे या?
सारंग कुरंग.
सारंगपुरण नाव तरी कशा. अजून जास्त पैसे असतील ना तर टेम्पो मध्ये पण फिरायला भेटेल तुम्हाला.
जास्वंद.
ह्या दिशेने आहे पेंग्विन. यो यो पण बघा पेंग्विन, यो पेंग्विन.
पेंग्विन कोण सुजल करत
तर मित्रांनो ह्या साईडला आहे पेंग्विन कक्ष. यो ब्लॉग आहे ना ऐसा मिक्स झाला एकदम, हे मराठी शुद्ध आगरी न हिंदी
आणि हिंदी. नशीब इंग्लिशला कोण आणलं नाही सोबत.
न इंग्लिश म्हणा येई नाही बाई. आता सांग.
आम्ही मराठी दमोली पोरा.
येस, पेंग्विन कक्षान चालून आता चलो बोलतोय. हा बाई स्विमिंग करता. हे तो बघ, तो तर वेगळेच धंदे नाही बाई, खेळाच्या मूडमध्ये सिसा डेंजर. अख्खे भारताने इथंच पेंग्विनच फक्त, दुसरीकडे कुठंच नाही. भाई तो वेगळीच मूडमध्ये आहे खरंच. नो आला चिला नो साफसूफ तसाच राहिलाय. भाई याला काही बघायला नाही, याला खावायला सांगा.
अरे
2-4 पॉपकॉर्नचं बकेट आयसन लोलवेल.
भूक लागली पाहिजे. तुम्ही वडापाव दाबलंस मी नाही.
हे एकच वडापाव खालाय बाई सकाळपासून मी. घरशी पहिला घरशी निघल्यापासून एकच वडापाव खालाय मी. एक ती कॉफी पिली तिथं. तेवढंच करा मग त्याला वाटा वाटतंय.
डाब्यावर नाही येणारच ना तुम्हाला टेन्शन नाही. चिकन चिकन सँडविच घेणार घेऊ हावरे मला.
यावं नाही तुला 100%. गावात ह्यो लई मोठा फुटकोट आहे.
जी बिबट्याची बहिणी दिसलंय, बिबटी ही बघा. काय माहिती, मी असा विचार करतो ना सुरुवातीला, म्हणजे ब्लॉगच्या सुरुवातीला का अख्खा ब्लॉग आहे तो शुद्ध बोलीन, पण नंतर ना फ्लोमध्ये आहे ना डायरेक्ट मी आगरी भाषा चालू करतो, मग मला काही समजा नाही, मी काही पण बोलतो डायरेक्ट.
आता जरा ऍडजस्ट करून जा, पुढच्या वेळी ट्राय कर.
पुढच्या वेळी I will try, पूर्ण शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करीन.
आणि या मी होऊन देणार नाही.
पिण्याचे पाणी पण अवेलेबल आहे इथं. ते कपाला बांधला चैनीशे 50 रुपये देऊन का मी कप्पाला बांधलो ना या. आणि प्ले ग्राउंड आहे लहान मुलांना खेळण्यासाठी, तुम्ही जाऊ नका. काहीच यो गणेश बघा, गणेश झाला सुरू झाला बा यांचा आता लफडा सुरू झाला. काही जो पोपट तरी कधी मोठा आहे, नाद नाही याचा. काय बोलता मकाव बोलता बारीक परा. हे पक्षा नाही ना सगळ्यांना अलग आहे यो डेंजर काव काव लाखारी पोपटात. कॅमेरा बसला बघा बाबा यांचा तर या झुंड आहे डायरेक्ट झुंड बनवून राहिले सगळे.
नहीं आने दे, हाँ, छोटा छोटा.
फलांचा बनवलाय 2025. मोर नाही इथं, लहान ढोर मोर दोन्ही पण नाही बघायला भेटलं. हे पण खारींचंच वाटण म्हणत. याला बाहेर निघायचं आहे वाटतं, तयारी नाही. हे बघा जमिनीवालात काही यान पण तीन डेंजर यात ॲनिमलात
दोन पाय बोल.
दोन पायवाला. हे बघा क्रॉक क्रॉक ट्रेल बघ राम दे आईला तरी इंग्लिश जाते खड्ड्यात. कसला भारी वाटतंय यार, खतरनाक वाटतंय. अगर मगर किधर है मगर, डुप्लिकेट आहेत त्या करवतवाल्या मगर आहेत त्या करवतवाल्या. ते साईडची डेंजर आहे ते.
गाईज, एक मोठी मगर होती इथं, जाम मोठी मगर होती. काय गेली काय माहिती. त्या तिकडे छोट्या छोट्या ते मोठीची पिल्ला असतील. गाईज, या साईडला पानपक्षी आहे. पानपक्षी म्हणजे काय असेल ते पानबुरे असतील.
हा, बीजा काय मिला बगला.
पानबुड्या मिला बघला चेंडिया लाल गांड्या. तर मित्रांनो, आत्ता आम्ही चाललेलो आहोत पानपक्षी बघण्यासाठी ह्या साईडला. पानपक्षी नाही, रानपक्षी दाखवू. हे बघा रानपक्षी बघा रा पास करून. भाई साहब कसना मोठा बघलाय तो. खरंच खरं बघतोय बाई. ये है आम जिंदगी और ये देखो मेंटॉस की जिंदगी. तो तो पोज मारून राहिलाय बाई कौशी.
तो ज्ञान आहे आपला.
हे मिलात नाही हे गॉगल.
मिलत आता सोरटो लागलेले गोगाला तुला आसुबाबाच्या दुकानात त्या मायला
चला मेरा गॉगल ले लिया बाय.
चांगली नाही.
मग असू दे, सोरटवा लागली बरोबर काय चला.
बालपंजाला मिलं का कोण? आता 50 रुपये देऊ नाही मिलं बघायला आलो का? हे बघ, यो मिला.
ती भांडणं झाली बाय, भांडणं झाली, भांडणं झाली त्याची, भांडणं झाली. ती माझी लवर आहे बोलतं, भांडणं झाली ते बघ.
नाही, तिचा एक्स बॉयफ्रेंड आला अर्धांगी मधला.
हा आला आला आला. यो तो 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 बघ किती मोठा आला आहे बाई. मला सांग, तू पहिल्यांदा आलास इथं तर कसा वाटतं 50 रुपये देऊन तुला?
हा, चांगला चांगला.
हा 50 तर मी नाही भरलं, चांगलाच बोल. हे टोपामध्ये तुम्ही बघू शकता मासे आणले त्यांना मेलेले. नाही आता पितोय बघा, पाणी बघा कसा पितोय तो. मावरा कधी मोठा तो फिश, तोंड कौसा त्याचा. पण भाई ऐक नाही, खाऊन राहीनच बोलतो त्याला मी. आवाज आहे का आवाज राहिलाय बाई, पोच मारलाय याने फोटोसाठी. त्याला वाटलं फोटो काढतोय मी. ए समजा आता त्यांची एखादा पक्षी तुझ्या हागला असता मग काहीचा वाटला असता तुला, सांग बरा. हा लई बेकार नाही चायला की 50 रुपये देऊन आहे पक्षी हागवायला आलोय मी, ते पण माझ्या कापरांवर.
लय बेकार वाटलं.
ते आम्हाला गेले फेरी बघायला भेटलेला सिंह अजून आणला ना इथं, तो आणला ना तुम्ही. आम्ही पण एकदा परत एकदा येईल इथं.
पतलूला बोलते ना, पतलू समोसे लेके आ, भूख लगी है.
<laughs> जेवढे इथं प्राणी आहेत ना त्यांच्यापेक्षा जास्त वनस्पती इथं जास्त आहेत. अलग अलग जातीचे वनस्पती आहेत इथं भरपूर. वेदक इतिहासातील सुवर्ण कण बघू शकता. वीरमाता जिजाबाई भोसले, छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानराज पिया सार्थक. भैयाला आग तरी काय बारके पोरांसाठी बनवलाय ना, यो चारलाय असना मोठा गारव.
यो बघ ग्वारा सरलाय.
जाम भारी वाटतंय, लय भारी. यो असं इकडं बसायला बनवलाय, आम्ही पण बसलो. एकदम असं शांत वाटतंय. तिकडं पोरं पोरं खेळतायत. बाई कसा वाटतंय?
मस्त वाटतंय, बरं वाटतंय.
बरं वाटतंय नाही तर? भाई यो बघा अजीबो गरीब झार. Guys choco tree,
choco coco tree.
Coco tree तो कुठं आहे?
तो फल आहे बघ त्याचा, तो समोर तो पूर्ण खराब झालाय, कारण की तो कच्चा असल्यावर काढतात जास्त खराब आहे.
आहे का? हा यो बघा फल बघा त्याचा, याच्याशी चॉकलेट बनतं. पलवू का फल तो? हे त्या पण बघ, ते बघ
केस करतो.
केस कापीन. <laughs> हे कोणचा आहे? बेवडा, बेहडा झाड. आयला मला वाटलं बेवडा आहे का.
चांगली व्हिडिओ आहे दोघांची.
भैया मला आतमध्ये बटरफ्लाय बघायला नाही भेटलं, पण इथं बाहेर भेटलं बघायला.
क्लोज व्हिडिओ
इथं जर तुम्हाला यायचं असेल ना लवकर लवकर एकदम सकाळी 9:30ला चालू होत आहे. तर आता गर्दी भरपूर झालेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे रिक्षातून सुरू केलेला ब्लॉग आता परत रिक्षात संपन्न करत आहे.
आमचा
आणि बाई कसा वाटला तुला पुन्हा एकदा विचारतोय मी.
हे डॉक्टरची जरा पैसे दे, कांदा दुखतंय.
खांदा नाही खांद्याचा सर, राणीच्या बागेचा सांग तू.
हा चांगला होता,
चांगला एक्सपिरियन्स होता, पहिल्यांदा गेलतास ना तू?
पहिल्यांदा घेतो,
नक्की चांगला आहे ना सांगा.
चांगला आहे. सालाही फसवला,
कोणाचे मुलं?
सिंह नाही दाखवला ना, हत्ती दाखवला नाही,
आत्याने सिंह दाखवला नाही, तिथं आमची एक गेम गेली जरा त्याची. बाकी मस्त आहे.
मोर नाही दाखवला, मोर.
हा मोर पण होता, लांडोर पण नव्हता. चला जाऊ दे, तुम्ही जा बघायला तेव्हा.
50 रुपयांनी पैसा वसूल झाला, 50 रुपयांनी पैसा वसूल झाला.
हा 50 रुपयांनी पैसा वसूल आहे. चला अशा प्रकारे आपला ब्लॉग इथं संपन्न करत आहे.